श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 25 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज ग्रहांच्या संयोगामुळे कोणत्या राशींना दिवस निर्णायक ठरेल, नशिबाच्या चक्रात कोणते अनपेक्षित बदल घडतील, चालू घडामोडींचा तुमच्या राशीवर नेमका काय परिणाम होणार, करिअर, कुटुंब, प्रेम, आरोग्य या सर्व बाबतीत नशिबाची साथ कितपत लाभेल. चला तर मग यासाठी जाणून घेऊ आजचे राशीभविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आत्मविश्वासाच्या जोरावर मुसंडी माराल. प्रेरणा देणाऱ्या घटना घडतील. इतरांना योग्य सल्ला द्याल. कार्यालयीन सहकारी मदत करतील. अकारण चिंता करू नका. सकारात्मकतेची जोड घ्याल. कचेरीच्या कामात वेळ लागेल. धार्मिक स्थळांना भेट द्याल. गैरसमजुतीने त्रास संभवतो. मन स्थिर ठेवा. वृषभ, आरोग्यात सुधारणा होईल. चिकाटी सोडून चालणार नाही. दिवसभर उत्साह जाणवेल. पैसे खर्च करताना सारासार विचार करावा. औद्योगिक प्रगतीकडे लक्ष द्यावे. गैरसमजाला मनात थारा देऊ नका. नवीन योजना मनात रुंजी घालतील. डोळ्यांचे विकार बळावू शकतात. सामुदायिक गोष्टींचे भान राखावे. मिथुन, कमिशनमधून चांगला लाभ कमावता येईल. जोडीदाराचे नवीन रूप पाहायला मिळेल. गृहोपयोगी वस्तूंची खरेदी कराल. सहजीवनात आनंदाचे क्षण येतील. घरगुती खर्चाचे गणित मांडावे लागेल. हलक्या कानाच्या लोकांपासून दूर राहावे. कौटुंबिक खर्च आटोक्यात ठेवा. पित्तविकार बळावू शकतो. कर्क, हाती मिळालेला वेळ सत्कारणी लावा. कामाचा आवाका समजून घ्या. व्यावसायिक स्थिती तणावपूर्ण राहील. आपले गुपित उघडे करू नका. व्यायामाला कंटाळा करू नका. एककल्ली विचार करू नका. रागावर नियंत्रण ठेवा. काही गोष्टींबाबत दृढ निश्चय करावा लागेल. घरगुती वातावरणात रमून जाल. सिंह, जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. घरातील वातावरण चांगले राहील. नातेवाईकांशी जवळीक वाढेल. नवीन जबाबदारी पार पाडाल. वरिष्ठांची मर्जी संपादन कराल. जुगाराची आवड पूर्ण कराल. भागीदारीतून चांगला लाभ मिळेल. स्वभावात काहीसा उधळेपणा येईल. तुमच्या मनाची तरलता दिसून येईल.
कन्या, कामातील रुची वाढवावी लागेल. आवडते छंद जोपासाल. आर्थिक कामात ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. जोडीदाराच्या मताचा आदर करावा लागेल. नातेवाईक नाराज होऊ शकतात. मानसिक स्थैर्य जपावे. हाताखालील लोकांकडून कामे वेळेत पार पडतील. तुमच्यातील महत्त्वाकांक्षा वाढीस लागेल. तूळ, मानसिक ताण नियंत्रणात ठेवा. नवीन संधी उपलब्ध होतील. ध्यानधारणा करावी लागेल. वर्तन चांगले ठेवा. विनाकारण वादात अडकून पडू नका. हिशोबात चोख राहा. भागीदारीत सबुरीने घ्यावे. काही गोष्टी अचानक घडतील. मानसिक ताणतणाव जाणवेल. अचानक धनलाभ संभवतो. आक्रमक बोलणे टाळा. वृश्चिक, जबाबदारीने कामे पूर्ण कराल. व्यवसायातील अनुभवी लोकांचा सल्ला घ्यावा. आपल्या मनातील कल्पना अंमलात आणाव्यात. हातातील काम पूर्ण होईल. मुलांचे वागणे स्वतंत्र वाटेल. जवळचा प्रवास घडेल. व्यापारी क्षेत्रात प्रगती कराल. तुमचा घरात दबदबा राहील. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. धनु, वडीलधाऱ्यांशी मतभेद संभवतात. कायदेशीर बाबी पाळाव्या लागतील. मानसिक शांतता जपावी. प्रयत्नातून यश मिळेल. मेहनतीचे योग्य फळ मिळेल. कामाची धांदल राहील. जोडीदाराच्या प्रेमळ स्वभावाची जाणीव होईल. बौद्धिक दिमाख दाखवाल. दिवस शांततेत जाईल. संपर्कातील लोकांची मदत मिळेल. मकर, मनाची द्विधावस्था टाळावी लागेल. कामे वेळेत हातावेगळी होतील. इतरांची ढवळाढवळ सहन करावी लागेल. कामातून समाधान शोधाल. आरोग्याची वेळेवर काळजी घ्या. आपल्या स्वभावाचा लोक गैरफायदा घेऊ शकतात. क्षुल्लक गोष्टी फार मनावर घेऊ नका. उगाचच चिडचिड करू नये. मित्रांचे सहकार्य लाभेल. कुंभ, औद्योगिक नफा कमावता येईल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. भावंडांसाठी तजवीज कराल. दिवस मनाप्रमाणे घालवाल. प्रतिष्ठित व्यक्तींची गाठ पडेल. नवीन ओळखीचा फायदा होईल. प्रतिकूलतेतून मार्ग काढाल. बोलताना योग्य तेच शब्द वापरावेत. सामाजिक दर्जा सुधारेल. आशावादी दृष्टिकोन ठेवाल. मीन, व्यावसायिक गुंतवणूक जपून करावी. दिवस संमिश्र जाईल. कलेची आवड जोपासाल. घरातील जबाबदारी उचलाल. मानसिक ताण कमी करण्यासाठी वाचन करावे. जोडीदाराचे मत विचारात घ्यावे. तिखट पदार्थांचा आस्वाद घ्याल. मनाजोगी खरेदी केली जाईल. सारासार विचार करण्यावर भर द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.